जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 147वा पाहणार आहोत. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला परमात्मा कसा आहे हे समजावून सांगत आहे. आता या परमात्म्याला भक्त देव म्हणतात, साधक ईश्वर म्हणतात, तर योगी परब्रह्म म्हणतात. पण कुणी काहीही जरी म्हटलं तरी तो परमात्मा एकच आहे, भिन्न नाही. त्याची नावे जरी वेगवेगळी असली तरी तो भिन्न नाही, तो एकच आहे. मग तो एकच कसा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्या परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, फुटेना तुटेना चळेना ढळेना. या ठिकाणी समर्थ परमात्मा कसा नाही हे आपल्याला समजावून सांगत आहे. समर्थ म्हणतात परमात्मा फुटत नाही, तुटत नाही, चळत नाही आणि ढळत नाही. आता ज्या वस्तूला आकार असतो, जी वस्तू पंचमहाभूतापासून आकाराला आलेली असते, तिच्यामध्ये तुटणे, फुटणे, चळणे, ढळणे हे गुणधर्म असतात. पण हा जो परमात्मा आहे तो पंचमहाभूतांच्या पलीकडे आहे. त्यामुळे दृश्य वस्तूचे कोणतेच गुणधर्म या सद्रूपाला लागू पडत नाहीत. उदाहरणार्थ रंग, रूप, वजन, वाढ, घट, हालचाल इत्यादी. ज्या दृश्य वस्तू असतात त्याच्यामध्ये परिवर्तन होतं, त्याच्या रंगात बदल होऊ शकतो, रूपात, वजनात बदल होऊ शकतो, त्यामध्ये वाढ होऊ शकते, त्यामध्ये घटही होऊ शकते. परंतु ही जी सद्वस्तू आहे ही पंचमहाभूतांच्या पलीकडे असल्यामुळे तिला हे गुण लागू पडत नाही, म्हणून ती फुटत नाही आणि तुटतही नाही. ती घनरूप नाही म्हणून ती फुटत नाही. तसेच समर्थ म्हणतात ती चळेना. चळेना म्हणजे ती स्थिर आहे, ती सद्वस्तू अचल आहे, चंचल नाही. तसेच ढळेना. ढळेना म्हणजे ती हालत नाही, कारण ती संपूर्ण ब्रह्मांडात ओतप्रोत भरलेली आहे, अणुरेणूमध्ये भरलेली आहे, ब्रह्मांडाला व्यापून उरलेली आहे. इतकी ती सद्वस्तू या ब्रह्मांडामध्ये गच्च भरलेली आहे.
मग तिला हालायला जागाच कशी राहील? कारण हालचाल करायला थोडी तरी जागा रिकामी असावी लागते. परंतु या ब्रह्मांडामध्ये रिकामी जागा या परमात्म्याशिवाय कुठेच नाही. असा हा परमात्मा सर्वत्र भरलेला असून सुद्धा आपल्याला दिसत नाही. समर्थ म्हणतात, सदा संचले मीपणे ते कळेना. कळेना म्हणजे समजेना. तो परमात्मा जर सर्वत्र भरलेला आहे तर मग आपल्या डोळ्यांना का बरं दिसत नाही? समर्थ म्हणतात त्याचं कारण मीपणा. मीपणामुळे, अहंकारामुळे तो परमात्मा आपल्या डोळ्याला दिसत नाही. आपण मी करता हा भाव ठेवतो, सर्व काही मीच करतो असा अहंभाव ठेवतो. पण त्या परमात्म्याला जर ओळखायचे असेल तर त्याच्या आणि आपल्यामध्ये आड येणारा हा जो अहंकार आहे तो आपल्याला दूर करावा लागेल. राम करता ही भावना ठेवावी लागेल. सर्व काही बरे वाईट करणारा तो एक रामच आहे. तोच आपल्या कर्मानुसार आपल्याला बरे वाईट फळ देतो. तो आपल्याला जसे ठेवेल त्यातच आपण समाधान मानले पाहिजे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्या मीपणामुळे आपण संकुचित झालो आहोत, त्यामुळे ते व्यापक परब्रह्म आपल्याला कळत नाही. त्याचं आकलन व्हायला आपल्याला या संकुचित देहातून व्यापकतेकडे जावे लागेल. हाच प्रश्न हिरण्यकश्यपूने एकदा प्रल्हादाला विचारला होता. त्यांनी प्रल्हादाला विचारले की तू ज्या नारायणाचं नाव घेतोस तो कुठे आहे? त्यावर प्रल्हाद म्हणाला, तो तर सर्वत्र भरलेला आहे, अणुरेणूमध्ये तो भरलेला आहे. तेव्हा हिरण्यकश्यपू म्हणाला, या खांबात आहे का तुझा नारायण? प्रल्हाद म्हणाला, हो, तो जर सर्वत्र भरलेला आहे तर तो या खांबात सुद्धा आहे. त्यावेळी हिरण्यकश्यपूने त्या खांबावर जोराने प्रहार केला. तेव्हा त्यातून नरसिंह रूपाने परमेश्वर प्रगट झाले आणि त्यांनी प्रल्हादाचं जे म्हणणं वाक्य होतं की परमात्मा सर्वत्र भरलेला आहे ते सत्य करून दाखवलं. असा हा परमात्मा सर्व ठिकाणी जर भरलेला आहे तर त्याला ओळखण्याकरता आपल्याला आपला मीपणा बाजूला सारला पाहिजे, असे समर्थांना या ठिकाणी म्हणायचं आहे. समर्थ पुढे म्हणतात, तया एक रूपासी दुजे नस आहे.
परमात्मा हा एकमेव द्वितीय आहे, त्याच्यासारखा तोच आहे. त्याची तुलना कुणाच्याही बरोबर होऊच शकत नाही. त्याच्यासारखा दुसरा कुणी नाहीच. तो आला आणि गेला असे होतच नाही. तो असतची असे सर्व काळ, तो आहेच आहे. त्याचा हा गुणधर्मच आहे की तो एकच एक आहे, त्याच्यासारखा अन्य कुणीही नाही. अशा या परमात्म्याला आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, मना संत आनंद शोधून पाहे. त्या परमात्म्याचं रूप आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्याकरताच आपल्याला परमेश्वराने हा मनुष्य जन्म दिलेला आहे. या मनुष्य जन्माचं ध्येयच मुळी हे आहे की आपण त्या परमेश्वराला जाणून घ्यावं. तो निर्गुण निराकार आहे, त्याला जाणून घेणं अवघडच आहे. पण त्याकरता आपल्याला सुरुवातीला सगुणाची उपासना करावी लागेल. सगुणाची उपासना करता करता आपण निर्गुण परब्रह्मापर्यंत निश्चितच जाऊन पोहोचू. त्याकरता समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे सर्व साध्य जर करायचं असेल तर तुम्हाला सद्गुरूला शरण जावं लागेल. सद्गुरूच्या कृपेशिवाय ही गोष्ट शक्य नाही. त्या निर्गुण निराकार अव्यक्त अशा परमेश्वराला जाणण्याकरता आपल्यावर सद्गुरूची कृपा असणे अत्यंत जरुरी आहे. म्हणून त्या संत अनंत अशा परमात्म्याला आपण शोधून काढलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं जे मुख्य ध्येय आहे ते आपण साध्य केलं पाहिजे. त्यातच आपल्या खरं कल्याण आहे, त्यामुळेच आपल्याला खरं समाधान मिळणार आहे. आणि तो परमात्मा डोळ्याने दिसणारा नाही, तो मनाने समजून घ्यायचा आहे, मनाने त्याचा अनुभव करायचा आहे. कारण ईश्वर ही अनुभवाची गोष्ट आहे, ती जाणून घेण्याची गोष्ट आहे. हे आपण लक्षात घेऊन त्याला जाणण्याचा प्रयत्न करावा असे समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत. म्हणून समर्थ म्हणतात, फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत आनंद शोधूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ.